तालुका खामगाव आणि जिल्हा बुलढाणा या ठिकाणी असणारी ही श्री शिवाजी वेस पाहण्यासाठी आपण आलो आहे. त्यासाठी आपणाला खामगाव शहरापासून पोलीस चौकी आहे, ही शिवाजी पोलीस चौकी या ठिकाणी यायची आहे. अतिशय भव्य दिव्य असणारी ही वेस आज आपणाला पाहायची आहे. सुंदर आणि अशी कलात्मक सजवलेली वेस आहे. वरच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावर असणारा पूर्णाकृती पुतळा आहे, तोही जाऊन आपण पाहणार आहे. अशी ही भव्य दिव्य वेस आहे आणि या ठिकाणापासून शेगाव हे अंतर जवळच आहे. तर आपण शेगावला जात असताना खामगावमध्ये थांबून ही वेस अवश्य करावी व याच्या जवळच आपणाला गोंधनापूर हा एक भुईकोट किल्ला आहे, तोही पाहावा. भव्य दिव्य तो किल्ला आहे व त्या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्या किल्ल्यावर आपणाला भुयार आहेत व तळघरसुद्धा आहेत. असा हा एक सोपा आणि मजबूत किल्ला आहे तो. तर आपण निश्चितच हा किल्ला करावा. तसेच पिंपळगाव राजा तो सुद्धा एक वीस किलोमीटर लांब आहे तिथून बुलढाणा रोडवर. तर असा आपण आता ह्या वेसेच्या आतमध्ये जाऊ. प्राचीन ऐतिहासिक वेस आहे ही शिवाजी महाराज एरियामध्ये. याही बाजूला आपण पाहू शकतो आता. असा एरिया आहे. महाराजांच्या आपण मूर्तीपाशी पोहोचलो. हा बाजूचा एरिया. पुतळा आहे आणि पुतळा पाहून आपण आता खाली उतरू व आजूबाजूचा परिसर पाहू आणि यानंतर आपण जाणार आहे ते शेगावला. शेगावला गजानन महाराजांच्या भेटीला आपण जाणार आहे. परंतु शे खामगावमध्ये आल्यानंतर जरूर ही वेस करा. सिंदखेड राजावरून आपण मेहकरला यायचं, मेहकरवरून जानेफळ किंवा डायरेक्ट जरी रोड आहे खामगावला, त्या ठिकाणी आल्यानंतर ही वेस आपण विचारा.
खामगाव या तालुक्याच्या गावामध्ये आपण ऐतिहासिक वारसा बोलताल तर माझ्या पाठीमागं पाहिलं तर आपण ही शिवाजी वेस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही वेस आहे, त्या काळातील जुन्या काळातील आहे. अशा या ऐतिहासिक स्थळाला आज आपण भेट देण्यासाठी आलो आहे. खामगाव तालुक्यामध्ये जर आपण विचार केला तर गोंधनापूरचा एक किल्ला आहे, भुईकोट किल्ला आहे, अतिशय देखणा आणि सुंदर आहे. तसेच लासुरा खुर्द या गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तोही आपण पाहणार आहे. तसेच जवळ आपल्याला एक वीस किलोमीटर अंतरावर शेगाव हे धार्मिक स्थळ आहे, तेही पाहणार आहे. अशा या ऐतिहासिक विशेषची सफर करून आपण जात आहे लासुरा खुर्द या किल्ल्याच्या दिशेने.